सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की दोन दिवसामध्ये दोन हजार सबस्क्राईब कसे करायचे. तर मित्रांनो, दोन हजार सबस्क्राईब करण्यासाठी खूप काही अशी मेहनत करावी लागत नाही मित्रांनो. त्यासाठी काही ट्रिक्स वगैरे यूज करावे लागतात. त्या ट्रिक्सचा यूज करून तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्या दोन हजार सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या gk by sudhirमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. त्यामध्ये म्हणजे समजा तुम्हाला सबस्क्राईब जर वाढायचे असले तर मित्रांनो, तुम्हाला जास्त करून शॉर्ट व्हिडिओवरती काम करावं लागतं मित्रांनो. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जर चांगलं काम केलं तर तुम्हाला शंभर टक्के तुमचे सबस्क्राईब वाढू शकतात. परंतु दिवसातून शॉर्ट किती टाकाव्यात आणि किती टाकल्याच्या नंतर तुमचा सबस्क्राईब चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी हे जास्त काय नाही, दिवसातून फक्त चार स चार टाकीत जा आणि चार टाकल्यास त्याचा बी एक टायमिंग आहे. तुम्ही कधी बी टाकता तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर सबस्क्राईब जर वाढायचे असले तर तुम्हाला एक ट्रिक सांगतो. त्या वेने जर तुम्ही सबस्क्राईब वाढत गेलात तर तुमचे लवकरात लवकर सबस्क्राईब पण वाढतील. मित्रांनो, माझे दोन दिवसामध्ये चार हजार सबस्क्राईब झाले मित्रांनो. तर तुम्हाला सबस्क्राईब जर वाढायचे जर असतील तर मित्रांनो, तुम्ही पण आपल्या चॅनल नवीन असाल तर तुम्हाला मी काही ट्रिक्स वगैरे सांगतो, त्याचा तुम्ही फॉलो करा. नियमितपणे एक महिन्यापर्यंत तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणजे असं आहे की जर तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला चार घंटे तुमचं जे काय वॉच टाईम आहे लोकांनी पाहण्याचं जे तुम्हाला पाहावे लागेल. तसेच तुम्हाला कोणत्या वेळेला टाकल्याने कोणता काय होतं ते तुम्हाला पण सुद्धा समजलं पाहिजे. कारण की यूट्यूबमध्ये खूप प्रमाणात मेहनत करून पण यश भेटत नाही मित्रांनो. परंतु तुम्हाला जर सबस्क्राईब वाढत असले तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मेहनत करणं हे गरजेचं आहे. जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर तुम्ही मेहनत केली तर तुमचं शंभर टक्के तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. जर तुम्हाला सबस्क्राईब जर वाढत असले तर मित्रांनो, तर तुम्हाला कोणत्या वेळी सबस्क्राईब टाकल्याने कोणत्या वेळी व्हिडिओ टाकल्याने तुम्हाला सकाळी मॉर्निंगला नऊ ते दहाच्या टायमाला एक टाकायचा, दुपारी साडेबारा वाजता एक टाकायचा आणि चारच्या चार वाजून पाच ते दहा मिनटाच्या अंदाजे एक व्हिडिओ टाकायचा. आणि त्यानंतर एक अजून एक इव्हिनिंगला इव्हिनिंगला म्हणजे जवळजवळ सहा वाजून पंचावन्न ते सात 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 वाजेपर्यंत एक व्हिडिओ टाकायचा. आणि त्या व्हिडिओ जर टाकला तर तुमचं शंभर टक्के तुम्हाला सबस्क्राईब चांगल्या प्रमाणात भेटू शकतं मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे पण दोन दिवसांमध्ये तीन हजार सबस्क्राईब वाढले होते मित्रांनो. कसे वाढले होते मित्रांनो, मी सकाळी एक व्हिडिओ टाकतो, दुपारी टाकतो, संध्याकाळी व्हिडिओ टाकतो, अशा प्रकारे माझे व्हिडिओ वाढले टाकले होते. आणि तुमचं जे काही कंटेंट असतं ते चांगल्या क्वालिटीचं बनवा, म्हणजे तुमचा ए आयचा वगैरे यूज करू नका, कारण की पुन्हा चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी तुम्हाला अडचण येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब जर चांगल्या प्रमाणात जर वाढायचे असले तर मित्रांनो तुम्हाला खूप अशी मेहनत करावी तर लागणारच नाही मित्रांनो. परंतु तुम्हाला जे काही नियम आहे सुरुवातीला सुरुवातीला कंटिन्यूमध्ये कमीत कमी तीन शॉर्ट व्हिडिओ टाकीत जा आणि शॉर्ट जो आहे तो मॉर्निंगला एक आणि जास्त करून दुपारच्या पाऱ्यामध्ये कुणी व्हिडिओ टाकायचं नाही, कारण की त्यावेळेस कुणीसुद्धा जे काय सबस्क्राईब असतात ते काय तुमच्या चॅनलवर वगैरे पाहण्यासाठी येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जर टाकायचा असेल तर दुपारच्या नंतर म्हणजे टाकू नका, कारण की ज्यावेळेस इव्हिनिंग होते त्यावेळेस खूप प्रमाणात टाकल्याने सबस्क्राईब पण वाढतात. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आज व्हिडिओ टाकला की तो लगेच दोन चार हजारापर्यंत जायला पाहिजे. मित्रांनो, आज जर व्हिडिओ टाकला तर तो आज व्हिडिओ लॉंगमध्ये जाणार नाही. आज जर व्हिडिओ टाकला तर तो उद्या परवा दिवशी दोन दिवसामध्ये चांगला म्हणजे तुमचा वन लाख एक लाखापर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. माझे बरेचसे असे व्हिडिओ आहेत की ते लाखाच्या पुढं गेलेले, दीड लाख दोन लाखापर्यंत गेलेले आहेत मित्रांनो. दुसरं काही करायचं नाही, तुम्हाला जे काही मी दोनशे चार ट्रिक सांगतो त्या ट्रिकचा यूज करा आणि शंभर टक्के सबस्क्राईब म्हणजे वाढा मित्रांनो. सुरुवातीला म्हणजे जे काय कंटेंट आहे ते ओरिजिनल ठेवा. तुम्ही जे एक एकाच निचवर काम करा, म्हणजे तुम्ही एज्युकेशन रिलेटेड करीत असला एज्युकेशनचे व्हिडिओ बना, कोणी ब्लॉगिंग करीत असले ब्लॉगिंगचे बना, कोणी दुसऱ्या हे जे करीत असेल तर ते जे बनवा, परंतु एकाच लेवलचे बनवा. कारण की त्याने काय होतं, तुम्ही जे काय सबस्क्राईब तुमच्या जी काय ट्रॅफिक येणारी असते ती एका म्हणजे एकाच ह्याचे नसते, म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे लोक असतात. आणि तुम्हाला जर वेगवेगळ्या टाईपने जर पाहायला जर लोक जर तसे नसतील तर तुमच्या चॅनलवर लोक कायमस्वरूपी टिकू शकणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जे काही काम वगैरे करायचं आहे ते एकाच निचवरती करायचं आहे. आणि सबस्क्राईब वाढण्यासाठी तुम्ही सकाळी मी तुम्हाला जे काही टायमिंग सांगतो त्या टायमिंगला तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. तुमचा जे काही शॉर्ट आहे ती चांगल्या प्रकारे ग्रो होत जाईल. सकाळी मॉर्निंगला एक करा आणि मॉर्निंगनंतर तुम्हाला दुपारी तर व्हिडिओ अपलोड करायचा नाही. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी एक करा अपलोड, म्हणजे सात ते आठच्या दरम्यान एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे. एक पाच वाजता एक करू शकतात, म्हणजे पाच ते साडेसात वाजेपर्यंत तुम्ही कोणताही व्हिडिओ टाकला, अपलोड केला तरी तुमचे व्ह्यू चांगल्या प्रमाणात येऊ शकतात. आणि लाईक सबस्क्राईब आपल्या चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के करा मित्रांनो. मी पण तुमच्यासारखाच मित्र होतो आणि मला सुद्धा कोणी मदत केलेली नाही मित्रांनो. आणि मला चांगल्या प्रमाणात आता अर्निंग वगैरे होऊ लागली, माझं चॅनल मॉनिटाईज पण झालेलं आहे मित्रांनो. मी आता आमच्या शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो, थोडं जरा आज सुट्टी असल्याच्या कारणाने. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण कुठून जॉईन झाला ते कळू शकेल का मित्रांनो? कोण कोण कुठून जॉईन झाले, कुणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता. समजा व्ह्यूज कसे वाढायचे, काय सबस्क्राईब कसे वाढायचे, काय करायचं, समजा जे काय असेल ते तुम्ही क्वेश्चन विचारू शकता. मित्रांनो, सबस्क्राईब वगैरे वाढण्यासाठी दुसरं तुमचं जे रुटीन आहे ते ओरिजिनल ठेवा, चांगल्या प्रकारे ठेवा, एकदम क्वालिटीमध्ये ठेवा आणि दुसऱ्याचं कॉपीराईट वगैरे करू नका मित्रांनो. कॉपीराईट जर केलं तर मॉनिटाईज चॅनल तुमचं होणार नाही, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगून देतो. तुम्ही जर मॉनिटाईज चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही ए आयच्या व्हर्जनचा यूज करत असाल तर चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तुम्हाला सबस्क्राईब वाढत असले तर शॉर्टनेच व्हिडिओ सबस्क्राईब वाढतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तुम्ही फक्त शॉर्टच्या माध्यमातून तुमचे व्ह्यूज वगैरे वाढू शकतात. आणि जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर जर तुमच्या चॅनलवर जर खास प्रमाणामध्ये तुम्हाला अर्निंग करायचे असेल तर मित्रांनो, तुम्हाला एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार घंटे वॉच टाईम लागतो मित्रांनो, आणि त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज वगैरे होऊ शकतं मित्रांनो. चॅनल खोलण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओ एक व्हिडिओ आहे, त्याचा तुम्ही त्या त्यावेळी तुम्ही आपलं चॅनल खोलू शकता मित्रांनो. मी पण सुरुवातीला असं चॅनल खोललं होतं आणि मला काही अडचणी पण आल्या होत्या. आणि जर तुम्हाला कोणाला अडचणीत असेल तर माझा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक कॉन्टॅक्ट देईन, त्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकतात आणि तुमच्या काही अडचणी वगैरे जे असेल ते सांगू शकता. माझा चॅनल दोन मॉनिटाईज आहेत. मला चांगल्या प्रमाणे खूप प्रमाणात मी अर्निंग पण होऊ लागलेली आहे सध्याच्या काळामध्ये. आणि मी पण कॉर्पोरेटमध्ये एक जॉब असतो आणि कॉर्पोरेटमध्ये जॉब केल्याच्यानंतर खूप प्रमाणात हे केले, मी मेहनत पण केली, परंतु कोरोनाच्या काळामध्ये जॉब वगैरे केल्यामुळे मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत चांगल्या प्रमाणात अर्निंग पण केली आहे. तुम्ही पण असंच अर्निंग करू शकता मित्रांनो. आपण कुठून कुठून जॉईन झाला ते कळू शकाल. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण जे काही नमस्कार मित्रांनो, आपल्या gk by sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. कोण कोण जॉईन झाला आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आमच्या शेतामध्ये सुद्धा आलेलो आहे आणि तुम्हाला जर काही सबस्क्राईब कसे वाढायचे, कसं काय यूट्यूब चॅनल मॉनिटाईज कसं करायचं, यूट्यूब चॅनल कसं खोलायचं, त्याविषयी जर तुम्हाला क्वेश्चन विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता मित्रांनो. कारण की मी पण स्वतः सु सुरुवातीला यूट्यूब चॅनल खोललं होतं, परंतु मला कोणीसुद्धा मदत केलेली नाही मित्रांनो. मी असाच अनुभवातून पुढे आलेलो आहे. तुम्ही जर तुम्हाला जर काही शंका निरसन जर करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी विचारू शकता आणि विचारण्यातूनच माणूस पुढे जाऊ शकतो. तुमच्या काही समस्या असेल तर मला विचारा, मी तुम्हाला माझ्या ज्या काही समस्या विचारतो मित्रांनो. आमच्याकडे पण खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पाऊस पण झाला, त्यामुळे जरा शेतपिकाचं जरा नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आणि सरकी पण चांगली आलेली आहे, पण दोड्या पण चांगल्या प्रमाणात लागलेल्या आहेत मित्रांनो. पण आता सध्या पाऊस पण थांबलेला आहे मित्रांनो. आता पाऊस थांबलेला सध्या तर बरंच आहे, परंतु जर आता पाऊस जर चांगल्या प्रमाणात जर समजा आता सध्या तर या नाही पाहिजे. आता मी सध्या आमच्या फवार आता सध्या एक फवारणी केली ती, त्याच्यामध्ये मी थ्रिप्स किल प्लस आणि एक आशा आशा टाप सुरुवातीला घेतली, पण सध्या आता थ्रिप्स किल प्लस घेतलं होतं आणि थ्रिप्स किल प्लसमुळे चांगल्या प्रमाणात सरकी वाढलेली पण आहे. आणि सध्या आता आता सध्या सरकी तर खूप प्रमाणात चांगली आहे. आणि तुमची पण सरकी कशी काय कापास सांगू शकता मित्रांनो. आमची तर पण पाऊस झाल्यामुळे थोडासा जरा नुकसान झालेलं आहे, थोडं पातेगाळ वगैरे झालेलं आहे. आणि जर तुम्हाला औषध सांगतो मी, मी औषधं पण चांगल्या प्रमाणात क्वालिटीची फवारले होते मित्रांनो. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला मी थ्रिप्स किल प्लस फवारलं होतं. त्यानंतर मी त्याच्याबरोबर मी आपलं टपोज नावाचं एक पावडर भेटतं, ते एक फवारलं होतं आणि माझ्यासुद्धा का लाल प्रमाणात अशी पडली होती. थ्रिप्स किल प्लसनी माझं इतकं असं भारी झालं की सरकीसुद्धा हे बघा चांगल्या प्रमाणात उरगडलेली आहे. आणि परंतु सध्या थोडासा आपण आहे असर, पण पहिल्यापेक्षा जरा बरी झाली. म्हणजे तुम्ही याला समजा आता खूप प्रमाणात जर जमिनीत पाणी झाले, हे बघा मित्रांनो, अशी वगळसुद्धा पडलेली आहे रानातून, पाणीच पाणी असं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा जास्त झाले जमिनीत, त्यामुळे सध्या खूप प्रमाणात म्हणजे नुकसान झालेलं आहे. पण तुम्ही कुठून कुठून जॉईन हे पण मला सांगू शकेल नाही मित्रांनो, तुम्ही कुठून जॉईन झालात काय. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला जर चॅनल आपलं मॉनिटाईज करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला स्वतःला हजार सबस्क्राईब लागतात आणि चार हजार घंटे वॉच टाईम लागतो मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारे दुसरं म्हणजे तुम्हाला जमिनीमध्ये खूप प्रमाणामध्ये.